नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, तुमचं माझ्या स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. हे पहा, मी छान अशी दिवाळीला गाडी घेतली होती. गाडी घेतली, तिची पूजा केली, पण काय झालं, गाडी तोलतच नव्हती किंवा मग मला सायकल येत नव्हती. मग गाडी शिकायची कसं, म्हणजे चालू कशी करायची काय, हे काहीही माहिती नव्हतं मला. मग 2 दिवस माझ्या फ्रेंडकडं गेले मी आणि गाडी शिकण्यासाठी. हे पहा, मी किती घाबरत होते. मला कशीही गाडी धरता येत नव्हती, तोलत पण नव्हती व रेस ब्रेक हे काही माहिती नव्हतं. 2 दिवस गेले मी त्यांच्याकडं. त्यांनी 2 दिवस मला मन लावून सांगितलं, पण त्यानंतर मला वेळच नव्हता जायला. हे पहा, मी किती घाबरत होते. थोडी रेस वाढली तरी मी घाबरायची. आणि आता मी हे अशा माझे मुलं मला म्हणजे सांगायचे, आई तू शिक, आम्ही आहे तर तू शिक. मग माझे मुलं माझ्या मागं मागं पाहायचे आणि मी मग गाडी चालवायची. आणि आता आहे ना, मला थोडी म्हणजे थोडी म्हणजे बरीचशी गाडी यायला लागली. थोडी थोडी बाहेर काढली, मग तिचं वजन झेपायला लागलं. पहिलं मला ड्रेसवरच गाडी येत होती, नंतर मग साडीवर, म्हणजे बाहेर जायचं म्हणल्यावर कधी कधी साडीवरच जाणं लागतं, मग साडीवर. आता मी स्वतः साडीवर शिकले. मग नंतर आता हे पहा, मला गाडी यायला लागली, वजन झेपायला लागलं, पण पायवरती घेतले की माझ्याकडून हँडल हालायचं आणि भीती वाटायची, म्हणजे गाडी पडते काय पडते काय, असं मनात काही पण यायचं. आणि नवी गाडी असल्यामुळं वाटायचं पडली तर परत मग कसं आहे, वस्तू परत परत घेणं होत नाही ना. त्यामुळं मी म्हणजे भेद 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 चालायची. ज्यावेळेस मी मनाने ठरवलं, हे बघा ताईंनो, मनाने जर आपण ठरवलं ना तर अशक्य ह्या जगात काहीच नाही. काय कोणतीही गोष्ट शक्य आहे. आणि मी हाच एक माझा मंत्र कंटिन्यू सांगते तुम्हाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींनी अशक्य ही गोष्ट माझ्याकडून शक्य करून घेतली. इथं पहा, मी छान अशी गाडी स्वतः एकटी चालवते व वळीता पण येते मला. आणि आता कुठंही मार्केटमध्ये नेता येते, आता काहीही भीती वाटत नाही. व म्हणजे कसं असतं ना, माणसाला स्वतःच्या मनाने जर पॉझिटिव्ह विचार असतील ना तर खरंच शक्य होते कोणती गोष्ट. व्हिडिओ आवडला.